पण माणसानं घराकडे बघू नये, माणसाकडे बघावं. त्यांचा राग नमीवर काढू नको रे.
मी काही नमुताईवर रागवलो नाही, पण मला ते नाहीच बरं वाटत.
पण असा आपलाच एका धरण्यानं दुसऱ्याला दुःख होत असेल तर?
दुसऱ्याच्या सुखदुःखासाठी माणसानं स्वतःच मन मारावं.
तसंच म्हणशील तर मारावं. दुसऱ्याला सुख देण्यासाठी माणसानं कसलाही त्याग करावा असा माणूस धर्म आहे.
माणूस धर्म, दुसऱ्याला सुखी करणं माणूस धर्म.
मग आता तूच सांग, तू नमीची भिक्षा घेतली नाही तर तिला किती दुःख होईल? तिच्या दुःखानं तुला सुख होईल का?
नाही,
मग घेणार ना भिक्षा?
हो, ही भिक्षा माणूस धर्माची आहे.
नमस्कार.